नमस्कार, आपण पाहताय Sangli News. जितेंद्र आव्हाड यांचे कालचे कृत्य म्हणजे षंढपणा, जिल्हाध्यक्ष वैभव पाटील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सांगली जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी आज विटा शहरामध्ये माजी मंत्री व आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. काल महाड येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या हातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोची विटंबना झाली होती. त्यामुळे संपूर्ण राज्यात एकच गोंधळ उडाला आहे. राज्यभरात नागरिक रस्त्यावर उतरून त्या कृत्याचा निषेध करीत आहेत. त्याचवेळी विटा शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर वैभव पाटील यांनी जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या स्वाभिमानाचे प्रतीक आहेत. त्यामुळे त्यांचे असे झालेल्या विटंबना कोणताही कार्यकर्ता सहन करणार नाही. शासनाने तातडीने कारवाई करावी, अन्यथा आम्ही गप्प बसणार नाही, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष वैभव पाटील.
आंबेडकरांचा कधीच शालेय अभ्यासक्रमामध्ये समावेश होऊ नये म्हणून जे काल महाडमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी एक जे आंदोलन केलं, ते आंदोलन करत असताना त्यांनी मुद्दामून असे नका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पाडण्याचा जो लाजीरवाणा प्रकार केला, या लाजीरवाणा प्रकाराबद्दल निषेध करण्याच्या निमित्तानं आम्ही सर्वजण आज इथे उपस्थित आहोत. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली, त्यांच्यामुळं आज स्वाभिमानानं आपण इथं वावरू शकतो, थांबू शकतो, या देशामध्ये आपण स्वच्छतेमध्ये वास करू शकतो. अशा या महान व्यक्तीचा फोटो पाडणं म्हणजे हे षंढपणाचं लक्षण आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ज्या बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन त्यांच्या नावावरती आजपर्यंत तुम्ही मतं मागितली, त्यांच्या नावाचा वापर करून मोठे झालात, आज तुम्हाला सत्तेची मस्ती किंबहुना मी म्हणेन की तुम्हाला असं सगळ्यांना गृहीत धरायची जी सवय झाली आहे, या सवयीचा निषेध करण्याच्या निमित्तानं आम्ही सगळेजण आज उपस्थित आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल, आमचे सर्व मित्र पक्ष असतील, आम्ही सर्वजण या घटनेचा निषेध करतो. माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांना आम्ही विनंती करतो की ह्या जितेंद्र आव्हाडांच्या वरती तुम्ही देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्या विरोधात कडक कारवाई झाली पाहिजे.